कालचीच गोष्ट आहे, एक पेशंट आले, त्यांचा दात प्रचंड दुखत होता. त्यांनी सांगितलं की ते त्यांच्याच गावात, त्र्यंबकजवळ एक छोटंसं गाव होतं, त्या गावात जाऊन त्यांनी धूर घेऊन दातामधनं किडा काढून घेतला आणि त्यानंतर त्यांना लगेच बरं पण वाटलं. तर खरंच याच्यात किती तथ्य आहे? रोजचे अनेक पेशंट असे येत असतात, ते सांगतात की आम्ही कधीतरी दातात धूर टाकून काही औषधी, काही जंगलात सापडणारे वनौषधी असतात, काही बुवा असतात की जे धूर देतात आणि ते धूर दातातनं दिल्यानंतर दातातनं किडा पडून जातो. किंवा काही लोक तर हे सुद्धा सांगतात की कानातनं सुद्धा आम्ही किडे काढलेले आहेत आणि त्यानंतर दाताचं दुखणं बरं झालेलं आहे. किती तथ्य आहे या गोष्टीमध्ये? बघा, आता मी सोळा वर्षापासून दातांची ट्रीटमेंट करतो आहे. अनेक प्रकारचे दातांचे, हिरड्यांचे, जबड्याचे ऑपरेशन केले आहे. मला तरी आजपर्यंत असा कुठल्याच प्रकारचा किडा किंवा अळई दिसलेली नाही आहे. आणि ज्या व्हिडिओसुद्धा काही यूट्यूबवरती आहे ज्यात असं दाखवतात की पांढऱ्या रंगाच्या छोट्या छोट्या आळ्या असतात की जे दातामधनं खाली पडत आहेत, तर ते ॲक्च्युली अशा प्रकारच्या आळ्या दातामध्ये कधीच नसतात. हां, काही प्रकारच्या आळ्या असतात की जे हिरडी आणि हाड सडून गेल्यानंतर त्याच्यामध्ये ते राहतात आणि ते वळवळ करतात, पण ते एक किंवा दोन नसतात, ते शेकडोच्या संख्येमध्ये असतात आणि त्याला काही औषध लावून ते अक्षरशः बाहेर पडतात आणि ते डोळ्यांना सुद्धा दिसू शकतात. पण ह्या जे बारीक आळ्या जे काही व्हिडिओमध्ये किंवा काही लोकं सांगतात की आम्ही दातांमधनं आळ्या किंवा किडे काढून टाकले, तर अशा कुठल्याच प्रकारच्या काही आळ्या दातांमध्ये नसतात. कुठला सायंटिफिक प्रूफसुद्धा त्याला नाही आहे आणि कुठल्या पुस्तकातसुद्धा तुम्हाला दिसणार नाही आहे. आता तुम्ही म्हणाल की पुस्तकात नाही म्हणजे असं होतच नाही, असं काही असतं का? म्हणजे आमचे जे जुने वैद्य आहे, जे आयुर्वेदिक जे ट्रीटमेंट करणारे जे लोकं आहेत ते चुकीचे आहेत का? तर आयुर्वेदिक पुस्तकामध्ये सुद्धा असं काही दिलेलं नाही आहे. हे जे बुवा वगैरे जे लोकं असतात, जे गावाखेड्यांमध्ये असतात, ते लोकांना उगाच चुकीचं मार्गदर्शन करून त्यांच्या दातातनं किडे काढलं असं दाखवतात. आणि एक प्लेसेबो इफेक्ट नावाचा प्रकार असतो की ज्यामुळे मी तुम्हाला साखरेच्या गोळ्या जरी दिल्या तरी तुम्हाला वाटेल की डॉक्टरने दिल्या म्हणजे बरं वाटेल. तसंच ह्या प्रकारात पण असतं की जो धूर दातांवर घेतला आहे आणि त्यानंतर पेशंटला वाटायला लागतं की आता माझं दात दुखणं बरं झालं आहे, पण ते खरंच बरं होत नसतं. आमच्याकडे म्हणजे माझ्यासारखेच अजून अनेक डेंटिस्टकडे रोजचे असे अनेक पेशंट येतात की ते असे प्रकारचे उपचार घेतल्यामुळे त्यांचा ट्रीटमेंटसाठी विलंब होतो, उशीर होतो आणि त्यानंतर मग मोठी ट्रीटमेंटची गरज पडते किंवा काही वेळेस तर ते इन्फेक्शन दातापासून हाडापर्यंत पसरून जातं, त्यांना बऱ्यापैकी सूज येते आणि मग ट्रीटमेंटसाठी पण जास्त कालावधी लागून जातो. त्या गोष्टीमध्ये काही तथ्य नाही आहे की दातामध्ये काही किडा किंवा अळी असते आणि धूर सोडून त्यातनं अळी आपण काढू शकतो आणि त्यानंतर तुमचं दात दुखणं बंद होऊन जाईल. तर या गोष्टीपासून दूर राहा, आपलं स्वास्थ्य सांभाळा. आपल्या जर काही दातांचा प्रॉब्लेम असेल तर जे व्यवस्थित शिकलेले आहे, जे डॉक्टर आहे, डेंटिस्ट आहे, त्यांचा सल्ला घ्या, म्हणजे तुम्हाला पुढच्या त्रासपासून वाचता येईल.